अन्यथा मी 1 लिटर पेट्रोल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जाळून घेईन 30 तारखेला 7 वाजता.
भाजप पक्षाने तिकीट दिलं नाही तर 30 तारखेला पक्षाच्या कार्यालयाबाहेर 1 लिटर पेट्रोल घेऊन जाळून घेईन. निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका प्रभाग 22 आणि 23 मधील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. आज कार्यकर्त्यांनी थेट पत्रकार परिषद घेत हा इशारा दिला आहे. बघा पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय घडलं.
आणि त्या भागामध्ये अक्षरशः काँग्रेस मी असताना त्या भागामध्ये मी काम केलेले, मी सायकल विकलेले, मी घरातलं भांडे विकलेले पक्षासाठी. आणि पक्षासाठी काय केलं नाही. 2010ला मला राजेंद्र माने आपले CP होते परवाचे, ते असिस्टंट कमिशनर होते, त्यावेळेस मी पद्मा टाकीच्या येथे मला कुत्र्यांनी मारलं गेलं. आणि मी आणि विजय देशमुख मालक 2 वेळा शहराचे अध्यक्ष होते. मी त्या भागामध्ये 4-4 प्रभागाचा अध्यक्ष होतो. 48, 49, 50 असू दे किंवा 51 असू दे, या प्रभागाचे मी कार्यकर्ता म्हणून मी स्वीकारलेलो आहे. आणि अक्षरशः ज्या लोकांनी मला टपली मारायचे, मला दगड मारायचे, त्या लोकांना तुम्ही पक्षात घेतल्यानंतर माझ्या आत्म्याला किती यातना होत असेल. माझ्या पत्रकार, मी बी पत्रकार आहे, माझ्या पत्रकार बांधवांना एकच सांगतो, खूप काही आमच्यासोबत झालं. आणि आज आमच्या मागे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक असू दे किंवा माजी सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख असू दे, आमच्या मागे खंबीरपणाने त्यांनी उभा राहिलेले आहे. आणि इतर पक्षाचे बी माझे कार्यकर्ते, आम्ही कुठला झेंडा घेऊ द्या, कुठला झेंडा घेऊन सांगा, एवढं वर्ष या झेंड्याखाली आम्ही तिथं मी रवलेलं आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना द्या ना, ठीक आहे. माझं वय 51 आहे, असू द्या, पुढे लढायला तयार आहे. पुढचं काय गणित, पुढे 56 होईल. आता 7 वर्ष गेले, असं 4 वेळा विटीमध्ये जागा सोडण्यात आलं आणि विटीचा धर्म निभावलो आणि विटीचा नगरसेवक आम्ही निवडून आणलेला आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे. पण काय आहे न्याय, न्याय मिळाला पाहिजे, निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत विजय देशमुख मालक आणि आमचे सुभाषबापू देशमुख जे सांगतील तेच मी करणार, इतर झेंडा धरणार नाही. अन्यथा मी 1 लिटर पेट्रोल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जाळून घेईन 30 तारखेला 7 वाजता.